आर्ट ऑफ बॅट्समनशिप ज्याच्याकरता तुम्ही लोकांनी खूप अभिमान घेतला होता टेस्ट मॅच मध्ये, it's a art of batsmanship, तर ते त्याला म्हणतातच टेस्ट, त्याला मराठीत म्हणतात कसोटी, तर ती आर्ट ऑफ बॅट्समनशिपला थोडासा धक्का लागला असं वाटतं का?
बरोबर बरोबर. हा, कारण मला बऱ्याच वेळा असं फील होतं की ना लोकांना वेगळ्या टाईपचे क्रिकेट बघण्याची सवय लागलेली आहे
हा
की बीट T20 की ना ऍक्शन पॅक्ड क्रिकेट पाहिजे पटपट. कारण टेस्ट क्रिकेटमध्ये पण लोक बॅट्समनचा स्ट्राईक रेट डिस्कस करतात की भरपूर वेळा म्हणजे मला असं वाटतं की ना कानावर ऐकायला येतं आणि प्रश्न पण विचारले जातात की चेतेश्वर पुजाराने फास्ट खेळायला हवं का थोडं आणि काय.
<laughs>
मला खरंच वाटतं की ना लोकांना तो एक अँगल लोक बघतच नाहीयेत, ते त्यांच्याच नवीन ह्याच्यात अडकलेले आहेत भरपूर
हा.
की स्ट्राईक रेट असायला पाहिजे, फास्ट खेळायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे जो एक डिफेन्स करायला किंवा सोडायला किंवा प्लॅनिंग करून म्हणजे आपण म्हणतो की एक लंबी रेस का घोडा तसा, ते म्हणजे लोक तो एक अँगल विसरून गेलेत कम्प्लिटली. आणि I feel की ना भरपूर वेळा असं ते पुजारा वगैरे पण विचारलं जातं आणि I feel पुजाराची ह्याच्यात चूक नाहीये, मला वाटतं लोकांचं लॅक ऑफ एक्सपोजरमुळे ते की लोकांना स्वतःला प्रश्न विचारायला की do I know enough about cricket to actually ask sports this question.
बरोबर बरोबर
कारण माझा पुजाराला हाच निरोप असेल की यांना brilliant, you are a world class player, brilliant, की टेस्ट क्रिकेटमध्ये you are doing a fantastic job आणि you are as important as any other member in the squad.
बरोबर.
की भरपूर जणांचं तो मारेल नाही मारत आणि अजून मारू शकतो आणि त्याच्यात ते अडकलेले आहेत, कारण त्यांना they don't know anything better than that.
Correct, बरोबर बरोबर.
तर हे पुजाराकडे ती अबिलिटी आहे की ना ऑपोजिशनला कसं वेअर आउट करायचं आणि
हो ना, ऑस्ट्रेलियात 1000 बॉल खेळला तो. <laughs>
हो ते आणि ते तेवढा अँगल लोकांना कोणाला कळण्यासाठी you need to understand the game.
बरोबर
आणि अनफॉर्च्युनेटली लोक जे विचारतात त्यांना माझा एकच हे असेल की maybe you need to watch अजून जरा क्रिकेट आणि understand little more to question Pujara like that.
बरोबर बरोबर.
की I don't I म्हणजे मला वाटतं की पुजारा एक सॉलिड इम्पॉर्टंट रोल खेळतो टीम मध्ये टेस्ट क्रिकेटमध्ये. जसा सगळे एक्सपेक्ट करतात की पंत येऊन मारेल, तेवढाच इम्पॉर्टंट रोल पुजाराचा पण आहे की तो बॅलन्स लागतो, सगळ्या गोष्टीत बॅलन्स लागतो आणि बॅलन्स करणारा फॅक्टर पुजारा आणतो तिकडे.
बरोबर. TestCricket मध्ये वेळ हा सुद्धा एक महत्वाचा फॅक्टर.
बरोबर, की it is not about नुसतं जाऊन एक्सप्लोसिव्ह पॉवर. म्हणजे जेवण कधी नुसतं डिझर्टचं नसतं ना. जेवणात पण स्टार्टर येतात, सूप असतं, सॅलड असतं, भात असतो, चपाती असते, सगळं, आणि मग गोड येतं ना. तर ते नुसतं गोडवरती you cannot survive ना. सो you need बाकीचे एलिमेंट्स पण to keep you healthy.
<laughs> Well said, well said.